नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी माहितीपूर्ण यूट्यूब चॅनलमध्ये. नवीन रेशन कार्ड मोबाईलवरून फक्त दोन मिनिटात डाउनलोड करू शकतो. होय, तर भारत सरकारने जे नवीन डिजिटल रेशन कार्ड आणलेले आहे ते मोबाईलवरून घर बसल्या कसे डाउनलोड करायचे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे महत्त्वपूर्ण अपडेट्स आणि व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधल्या प्ले स्टोअर ॲपमध्ये जायचं आहे. तिच्यात सर्च बॉक्समध्ये क्लिक करून सर्च करायचं आहे मेरा रेशन ॲप. ते ॲप आपल्याला डाउनलोड करून घ्यायचे आहे. डाउनलोड झाल्यावर ते इन्स्टॉल करून घ्यायचे. इन्स्टॉल केलेले जे ॲप आहे मेरा रेशन ॲप ते ओपन करायचं आहे. आपली लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे इंग्लिश, हिंदी, मराठी, गुजराती. मी इंग्लिश सिलेक्ट केलेले आहे आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करायचे आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं हे रेशन कार्डचं ॲप जे आहे ते ओपन होईल. वरती तुम्ही बघू शकता Department of Food and Public Distribution, Government of India. तुम्ही या ॲपद्वारेच तुमच्या फॅमिलीमधील मेंबर्स जर तुम्हाला ॲड करायचे असेल तर ॲडसुद्धा करू शकतात. या ठिकाणी गेट स्टार्टेड बटनवर क्लिक केले. त्यानंतर बेनिफिशरीज युजर्स आणि डिपार्टमेंट युजर्स असं म्हणून आहे, तर बेनिफिशरी युजर्सवर क्लिक करायचं आहे. तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. ज्याचा आधार नंबरचा मोबाईल नंबर लिंक केलेला आहे त्याचा कोणाचाही आधार नंबर टाकला तरी तुमचं इथे लॉग इन होऊन जाते. त्यानंतर कॅपचा टाकायचा आहे. शेजारील बॉक्समध्ये जो कॅपचा दिला आहे तो जसं तसं तसा टाका. त्यानंतर log in with O T P या बटनावर क्लिक करा. त्यानंतर ओ टी पी तुम्हा तुमचा जो आधार लिंक मोबाईल नंबर असतो त्यावर ओ टी पी गेलेला असतो, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. सहा अंकी ओ टी पी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मेसेज थ्रू आला असेल तो ओ टी पी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय या बटनावर क्लिक करून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. आता O T P verify successfully असा मेसेज आलेला आहे. ओके बटनावर क्लिक करायचं आणि क्रिएट एम पिन सध्या आपण स्किप म्हणूया. तुम्ही एम पिन क्रिएट देखील करू शकतात. क्रिएट नाव या बटनावर क्लिक करून मी आता इथे स्किप करते. स्किप बटनवर क्लिक करायचे आहे.
आता या ठिकाणी P M G K A Y म्हणजे आपलं जे रेशन कार्डचं आहे ॲप्लिकेशन ओपन झालेलं आहे. परमिशन द्यायचे ॲप्लिकेशनला. व्हाईल युजिंग the app
ह्या ऑप्शनवर क्लिक केलेलं आहे मी आणि इथून आता पुढचं स्किप केलेले आहे. स्किप बटनावर क्लिक करायचं आहे.
समोर तुम्हाला आता तुमचं डिजिटल रेशन कार्ड दिसत असेल, त्यावर तुमचं नाव, तुमचं हेड ऑफ फॅमिली आणि ration card number, mobile number ह्या सर्व डिटेल्स असतात. त्या जेव्हा तुम्ही त्या डिजिटल रेशन कार्डवर क्लिक करतात त्यावेळेस ते फ्लिप होतं, म्हणजे तुम्हाला त्याची पुढची आणि मागची बाजू अशी बघ बघू शकता तुम्ही. त्याच्या बाजूला ते डाउनलोडचं आयकॉन आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तुमचं रेशन कार्ड सिंपल पद्धतीने असं डाउनलोड करू शकता आणि तुम्हाला त्याची पी डी एफ मिळून जाते. आणि अशा पद्धतीने आता हे तुमचं रेशन कार्ड जे आहे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये डाउनलोड झालेलं आहे आणि डिजिटल रेशन कार्ड तुम्ही आता यूज करू शकतात. तर अशाच माहितीपूर्ण अपडेट्ससाठी आमच्या या Marathi info world या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.